सुरसुरी त्यांना वाजवत होतो. त्या ते का वाजवत आहे? माझ्या परमिशन शिवाय वाजवायची, हे कारण त्यांचं. त्यांची परमिशन घ्यायची मी की सुरसुरी वाजवायच्या वेळेस. सगळ्यांनाच दादागिरी करतात. आज माझ्यासोबतच भांडणं नाहीत, माझ्या पहिले पण त्यांचे रोज दोन दोन दिवसाला भांडणं असतात. सगळ्यांना हेच धमकी असते त्यांची. आता आमच्या इथे मारहाण करणारे तीन जण आहेत. ए- एकाचं नाव आहे टक्या कसबे, एकाचं नाव आहे रितिक कसबे आणि त्यांचीच बहीण आहे ती पूजा चव्हाण.
ह- हत्यारांचा त्यांनी वापर केला.
अ, वा लाकडी वासा असतो ना, आपण दरवाजाला फट लावतो, ती लाकडी वासा, दारूच्या बाटल्या आणि हातपाय.
ओके.
बहुत सपोर्ट की है, ये देखो.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळीकडे उत्साहाचं वातावरण होतं. मात्र औंधमध्ये अ, एक तरुणी जी आहे ती फटाके वाजवत होती आणि फटाके का वाजवती आमच्या बिल्डिंग खाली असं म्हणत ए- एका पंचवीस वर्षीय तरुणीला मारहाण करण्यात आली. आता आपल्यासोबत अ, ती मुलगी आहे, साक्षी थरकर असं तिचं नाव आहे. ताई, तुझ्यासोबत नेमकं तिथे काय घडलं, वादाचं काय कारण होतं?
कारण शिल्लक आहे फक्त सुरसुरी लहान पोरांची. माझे दोन लहान पोरं आहेत, त्यांना सुरसुरी वाजवत होतो कारण ते हसत होते, मोठे फटाकड्यामुळे घाबरतात, तर त्या सुरसुरी त्यांना वाजवत होतो. त्या ते का वाजवत आहे? माझ्या परमिशन शिवाय वाजवायची, हे कारण त्यांचं. त्यांची परमिशन घ्यायची मी की सुरसुरी वाजवायच्या वेळेस. तिवारे मी तर त्यांना हे पण सांगितलं, टाक्या भाऊ आज दिवस काय आहे नाही का, आपण कशासाठी खाली आलो. तरी आम्ही काय केलं, साडे दहाच्या नंतर गेलो आणि अकरा चाळीसला यांनी मला मारहाण केली. पूर्ण रक्तबंबाळ, माझे कपडे सकट सगळं. सगळ्यांना वाटलं की मी गेले, कारण मी पडलेच होती तशी, पण ते मला दवाखान्यात लवकर नेल्यामुळं वाचले.
अ, तुम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहणारे आहात की वेगवेगळे?
एकाच बिल्डिंग एकाच बिल्डिंगमध्ये.
एकाच बिल्डिंगमध्ये.
फक्त ते थर्ड फ्लोअरला राहतात, मी सेकंड फ्लोअरला राहते.
मग यात त्यांच्या परमिशनचा भाग येतोच कुठे?
ते सगळ्यांनाच दादागिरी करतात. आज माझ्यासोबतच भांडणं नाहीत, माझ्या पहिले पण त्यांचे रोज दोन दोन दिवसाला भांडणं असतात. सगळ्यांना हेच धमकी असते त्यांची. आता आमच्या इथं एक म्हणजे आसामीस असतात ना, ती नवरा बायको आणि एक लहान पोरगी, नऊ महिन्याच्या पोरीच्या डोक्यात कुकराचं झाकण मारलेलं त्यांनी, त्यांच्या घरच्यांना हाणलेलं.
हं.
का? कारण त्यांनी पण का कॉम्प्रोमाइज केला, आपण बाहेरचे, ते तिथले आहेत म्हणून त्यांनी कॉम्प्रोमाइज केला.
हं.
ते पुढपर्यंत नाही गेले.
ते मारहाण करणाऱ्यांची नावं काय आहेत आणि किती जणांनी तुम्हाला मारहाण केली?
मारहाण करणारे तीन जण आहेत. ए एकाचं नाव आहे टक्या कसबे, एकाचं नाव आहे रितिक कसबे आणि त्यांचीच बहीण आहे ती पूजा चव्हाण.
मग यात दोन पुरुष आहेत आणि एक महिला आहे, तर अ, अ, पोलिसांमध्ये तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे का?
महिला आहे हां.
कशा कोणते कलम त्यांच्यावर लावण्यात आलेले आहेत?
ते सगळं यादीत लिहिलंय, ते मला पण नाही एवढं माहीत, पण त्यांना पोलीस चौकीत लवकरात लवकर अटक करा ही माझ्याकडनं नम्र विनंती नाही का.
हं, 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 हं,
आणि मला जे त्रास झालाय ना ते मला माहिती आहे, कारण माझं आता हे पुढचं म्हणजे हे आता सव्वीस तारीख आहे ना पुढच्या दिवसाची, तीन महिने होणार मला ऑपरेशन होऊन.
हं,
त्यांनी माझ्या पोटात सुद्धा लात मारली.
हं. मग या सगळ्यात अ, पोलिसांकडून सकारात्मक प्रतिक्रिया किंवा सकारात्मक अ, कारवाई होतीये का तुमच्या बाजूने?
कारवाई केली पोलिसांनी आणि त्यांनी तेवढं नाही का आपल्याला हे पण केलं नाही का, मदत पण केली. म्हणजे असं नाही की काहीच केलं नाही पोलिसांनी, सगळं म्हणजे मदत पण केली नाही का, तेवढं आपल्याला सांगितलं पण, पण लवकरात लवकर व्हावं असं माझं म्हणणं आहे.
डॉक्टरांकडून काय सांगण्यात आलं तुम्हाला?
डॉक्टरांकडनं ज्या वेळेस मी दवाखान्यात पोचले ना त्यावेळेस मला चेकिंग केलं, एम आर आय काढला, कारण मान हे खांदा हे खुबा नाही का आपला, तिथं पण मार लागलाय, कारण मला बसता उठता पहिलंच ऑपरेशनमुळे मला बसता उठता येत नाही.
हं, हं,
तर त्यासाठी त्यांनी रिपोर्ट सगळे घेतले. त्यांनी म्हटले नाही का नॉर्मल आहे सध्या तरी, डोक्याचं नॉर्मल आहे, पण काच आहेत ना जे बाटली फोडली काच सगळे खोच पडली माझ्या डोक्यात, म्हणजे बारीक बारीक नाही का आपण लागतं तसं खोच आहेत.
हं, हं.
आणि हे मोठे टाके दोन.
किती टाके पडलेत पूर्ण?
सात सात
सात. आणि कुठल्या कुठल्या ह- हत्यारांचा त्यांनी वापर केला?
वा लाकडी वासा असतो ना आपण दरवाजाला फट लावतो, ती लाकडी वासा, दारूच्या बाटल्या आणि हातपाय.
हां, हां. अ, काय मागणी आहे आता या सगळ्या याच्यात तुमची?
मला फक्त सपोर्ट करा प्लीज, तेवढं माझी सपोर्ट पाहिजे मला नाही का, न्यूज चॅनलचा पण, पोलीस पोलिसांचा तर आहेच, पण तुमचा पण मला थोडा सपोर्ट पाहिजे नाही का, त्यासाठी इथपर्यंत मी आज आले.
नक्कीच. हं. बरं, आणि अ, जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात कशा प्रकारे कारवाई व्हावी? त्यांना अटक करण्यात यावी किंवा वेगळी कुठली?
हां, अटक करण्यात अटक तर व्हायलाच पाहिजे त्यांना, कारण महिलेवरती एक हात उचललाय त्यासाठी.
हं, हं. नक्कीच. आता आपल्यासोबत साक्षी थरकर होती, जिला मारहाण करण्यात आलेली आहे. खरं तर तिला दोन महिने दोन अ, लहान मुलं देखील आहेत आणि विशेष म्हणजे यात दोन पुरुषांचा हात आहे, ज्यांनी समोर महिला आहे की नाही हे सुद्धा बघितलं नाही आणि बियरच्या बॉटल असतील, लाकूड असतील, अशा अमानुष पद्धतीने मारहाण केल्याचं या तरुणीचा आरोप आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.